नमस्कार मंडळी, premachi gosht या मालिकेमध्ये आपण पुढे जबरदस्त असा मजेशीर ट्विस्ट बघणार आहोत. आता मी मजेशीर असं का म्हटलं हे तुम्हाला पुढे जाऊन कळेलच. आता मुक्ता आजारी असते, मुक्ताच्या हाताला देखील मार लागलेला असतो, त्यामुळे मुक्ताला फारशी हालचाल करता येत नसते. म्हणून सागर तिचं सगळं काही अगदी वेळेवर करत असतो, सगळं तिला जागेवर आणून देत असतो. ज्यावेळी मुक्ता हॉलमध्ये असते त्यावेळी मुक्ता सागरला म्हणते की सागर प्लीज मला पाणी आणून देता का? तेव्हा सागर लगेच मुक्तासाठी पाणी आणतो. मुक्ता नाश्ता मागते तर सागर लगेचच तिच्यासाठी नाश्ता घेऊन येतो. आता हा सगळा प्रकार इंद्रा, स्वाती, लकी जरा लांबूनच बघत असतात आणि त्यांच्यासोबत आदित्य आणि सई देखील असतात. सगळेजण हसत असतात की कशा प्रकारे सागर हा मुक्ताचं प्रत्येक काम ऐकतोय आणि मोठमोठ्याने ते हसायला लागलेले असतात. सागर त्यांना विचारतो की काय झालं तुम्हाला हसायला? त्यावेळी इंद्रा म्हणते की अरे सागर, काय चाललंय तुझं? बायकोचा गुलाम वगैरे झालायस की काय? जोरूका गुलाम, जोरूका गुलाम झालायस का तू, की मुक्ताचं सगळं काम तू ऐकतोयस? आता जोरूका गुलाम म्हटल्यावर सागर म्हणतो की नाही नाही, मी आणि जोरूका गुलाम, आहा, असं होऊच शकत नाही, सागर म्हणत असतो. तेव्हा मुक्ता म्हणते की म्हणजे सागर तुम्ही जोरूका गुलाम नाही आहात का? तर सागर म्हणतो की नाही मुक्ता, असं कसं म्हणताय तुम्ही? तुम्हाला वाटतं का मी तुमचा गुलाम व्हावा? मी जोरूका गुलाम असावं असं तुम्हाला वाटतं का? मुक्ता म्हणते की हो, मला वाटतं तुम्ही माझं सगळं ऐकावं म्हणून. आता त्या दोघांमध्ये थोडंसं असं तू तू मे मे होतं. सगळेजण त्यांच्याकडे बघून हसत असतात. सागर म्हणतो की नाही, मी मान्यच करणार नाही की मी जोरूका गुलाम आहे म्हणून. मुक्ता म्हणते की बरं ठीक आहे. मुक्ता आता मनात ठरवते की आता मीही बघते की तुम्ही कसं मान्य करत नाही की तुम्ही जोरूका गुलाम आहे की नाही ते. आता मी सुद्धा तुम्हाला हे मान्य करायलाच लावणार की तुम्ही जोरूका गुलाम आहात म्हणून. मग मुक्ता आता रूममध्ये येते. मुक्ताचा हात बांधलेला असतो, तिच्या हाताला खूप खरचटलेलं असतं, त्यामुळे तिला तिचे केसही विंचरता येत नसतात. म्हणून आता मुक्ता एक आयडिया करते, कारण तिला माहीत असतं की सागर तिचे केस विंचरून देणार आहेत. मुक्ताकडं एक हेअर एक्सटेन्शन असतं आणि त्या हेअर एक्सटेन्शनची काही नकली केसं मुक्ता कापते आणि ती तिच्या केसांमध्ये ॲडजस्ट करते. आणि तो जो विग असतो, जे नकली केस असतात ते आता ती ड्रावरमध्ये ठेवून देते. मग त्यावेळी होतं असं की सागर तिथे येतो. सागर तिथे आल्यावर मुक्ता सागरला म्हणते की सागर, अहो मला माझे केसही विंचरता येत नाही हो. तेव्हा सागर लगेच म्हणतो की ठीक आहे, मग कशाला काळजी करताय, मी आहे ना, मी तुमचे केस विंचरून देतो. तेव्हा मुक्ता म्हणते की सागर खरंच तुम्ही द्याल माझे केस विंचरून? तेव्हा सागर म्हणतो की हो, बायकोचे केस विंचरायला कसली आली आहे लाज, त्यामुळे मी तुमचे केस विंचरून देईल.
हे सगळं खोलीच्या आड होत असतं. त्यामुळे लगेचच सागर हे मान्य करायला तयार झालेला असतो की बायकोसाठी काही करायला पाहिजे, परंतु सगळ्यांसमोर ही गोष्ट मान्य करत नसतो. तर मुक्तासुद्धा आता खूप वरचढ असते. मुक्ताने बरोबर तिच्या केसांमध्ये ते हेअर एक्सटेन्शन ॲड केलेले असतात, जेणेकरून सागरने तिच्या केसांना थोडाफार जरी हात लावला तरीसुद्धा ते एक्सटेन्शन निघून येतील आणि सागरला असं वाटेल की मुक्ताचे केसच त्याने तोडलेत म्हणून. मुक्ताचा हा डाव असतो. मग मुक्ता आता सागरच्या हातात कंगवा देते आणि म्हणते की ठीक आहे, आता तुम्ही माझे केस विंचरा. सागर आता हळूहळू मुक्ताचे केस विंचरत असतो. मुक्ता मात्र मागे हसत असते, तिला फार मज्जा येत असते. ती खरं तर मुवमेंटचा विचार करत असते. तर सागर आता मुक्ताचे केस विंचरत असतो, मस्त तिला एंटरटेनही करत असतो, तिला गोष्टी सांगत असतो, तिला म्हणत असतो की मुक्ता तुझे केस खरंच खूप चांगले आहेत. तेव्हा मुक्ता म्हणते की thank you. सागर ज्यावेळी मुक्ताचे केस विंचरत असतो, अचानक त्याच्या हातामध्ये ते हेअर एक्सटेन्शन येतं, म्हणजे ते नकली केस त्याच्या हाताला लागतात आणि त्याला असं वाटतं की मुक्ताचे केसच त्याने उपटून घेतलेत. त्यामुळे मुक्ता आता आपल्यावर खूप चिडणार असं त्याला वाटतं. आणि मुक्ता आता मुद्दाम सागरला म्हणत असते की सागर, लहानपणापासून मी माझे केस कोणाच्याही हातात देत नाही, म्हणजे अक्षरशः आईला सुद्धा मी कधी केस विंचरू दिले नाही माहिती आहे. आता फक्त तुम्ही माझे केस विंचरताय, माझ्या केसांना दुसरं कोणी हात लावलेलं मला अजिबातच आवडत नाही. कारण एक जरी केस माझा तुटला ना किंवा एक जरी केस माझा कमी झाला ना तर मला खूप वाईट वाटतं आणि त्यामुळे मी अजूनपर्यंत माझे केस देखील कट केले नाही आहेत, माहिती आहे तुम्हाला. सागर मात्र अजून घाबरतो, त्याला खूप भीती वाटत असते की बापरे, मुक्ताने अजून तिचे केस कधी कट केले नाही आहे, ह्या हिशोबाने की तिला तिचे केस खूप प्रिय आहेत आणि मी मात्र मुक्ताचे एवढे मोठे केस तोडून टाकले. त्यामुळे सागर प्रचंड घाबरलेला असतो, त्याला काय करावं ते कळत नसतं. आणि मुक्ता मात्र अजून चढून ओढून त्याला सांगत असते की कशा प्रकारे मला माझे केस किती प्रिय आहेत ते, मला माझे केस किती आवडतात, एक एक केसाला मी कशी जपते. सागर प्रचंड टेन्शनमध्ये असतो. मुक्ताला तो विचारतो की आणि मुक्ता, जर तुमचे केस कोणी तोडले तर तुम्ही काय कराल? मुक्ता म्हणते की काय कराल सागर, अहो तुम्ही मला असा प्रश्नच विचारू नका, जर माझे केस कोणी तोडले ना तर मी त्याला कायमचं तोडून टाकेल. असं म्हटल्यावर सागर तर अजूनच घाबरतो, कारण मुक्ताचे केस त्याच्या हातात आहे आणि ते मुक्ताचे खरे केस आहेत असं त्याला वाटत असतं. तो प्रचंड घाबरलेला असतो आणि पटकन तो त्याच्या खिशामध्ये ते केस टाकून देतो. मुक्ता म्हणते की काय झालं सागर? तेव्हा सागर म्हणतो की कुठे काय, काही नाही काही नाही. आणि मग तो मुक्ताला म्हणतो की हां झाले तुमचे केस विंचरून. मुक्ता आता केसांना हात लावते आणि म्हणते की सागर, अहो तुम्हाला माझे केस कमी कमी वाटताय का? सागर म्हणतो की कमी नाही हो, अजिबात नाही, तुमचे आहे तेवढेच केस आहे. तर मुक्ता म्हणते की नाही हो सागर, मी माझ्या केसांवर माझं पूर्णपणे लक्ष असतं, एक एक केस मी अतिशय मोजून ठेवत असते असं समजा.
मला मला असं वाटतंय की माझे केस जरा कमी झाले, म्हणजे व्हॉल्यूम माझ्या केसांचं कमी झालंय, असे कमी कमी का वाटताय? तेव्हा सागर म्हणतो की अहो, मी आता तुमच्या केसांना तेल पण लावलं ना, त्यामुळे कदाचित कमी झाले असतील. मुक्ता म्हणते की हो का, असं होऊ शकतं का? बरं ठीक आहे, तुम्ही म्हणताय तर असं असेल. मुक्ता तो विषय तिथे सोडून देते, कारण मुक्ताला पुढे सागरची गंमत बघायची असते. त्यानंतर सागर थोड्या वेळाने रूममध्ये येतो आणि नेमका त्याचा शर्ट आता तो बेडवरच विसरून गेलेला असतो आणि त्यात मुक्ताला ते केस दिसतात जे की नकली असतात. मग मुक्ता आता हसू लागते आणि सागरची आता मज्जा घ्यायची असं ठरवते. ती सागरला जोरजोरात हाका मारते. सागर तिथे येतो. मुक्ता त्याला विचारते की सागर, हे काय आहे? सागर म्हणतो की कुठे काय? मग मुक्ता त्याला म्हणते की सागर, हे केस, याचा अर्थ तुम्ही माझे केस तोडलेत, म्हणजे तुम्हाला मी केस विंचरायला दिले होते आणि तुम्ही माझे केस तोडून टाकले. सागर, तुम्हाला माहिती आहे ना माझे केस मला किती इम्पॉर्टंट आहेत ते, आणि तुम्ही एवढे तेवढे नाही, माझे एवढे केस तोडलेत तुम्ही. असं म्हटल्यावर आता सागर घाबरतो. मुक्ताला म्हणतो की मुक्ता प्लीज मला माफ करा, माझ्याकडनं झालंय. मुक्ता मात्र शांतच होत नाही. मुक्ता आता खोटं खोटं रडायला लागते, मोठमोठ्याने रडत असते आणि म्हणत असते की तुम्ही माझे केस तोडलेत, तुम्ही मुद्दाम केलं हे सगळं, तुम्ही हे सगळं मुद्दाम केलंय. सागर म्हणतो की मी कशाला मुद्दाम करू? मुक्ता म्हणते की तुम्ही हत्यारे आहात माझ्या केसांचे. सागर म्हणतो की हत्यारा? मी काय तर फक्त केस माझ्या हातात आले तर मी हत्यारा झालो? मुक्ता म्हणते की हो हो, तुम्ही हत्यारे आहात, तुम्ही खुनी आहात माझ्या केसांचे. असे काय काय आरोप ती सागरवर लावत असते. सागर आता फार पॅनिक होत असतो, कारण मुक्ता रडायला लागलेली असते. मुक्ता मोठ्याने रडत असते आणि म्हणत असते की माझे केस मला भरून द्या, मला काही दुसरं पाहिजे नाही, मला माझे केस पुन्हा हवे तसे पाहिजेत. तर सागर म्हणतो की मी आता कसे काय ते केस परत जोडू? मुक्ता म्हणते की तुम्ही काही करा, मला माझे केस परत हवेत. आणि असं म्हणून मोठमोठ्याने रडायचं नाटक करू लागते. तेव्हा सागर म्हणतो की माझी आई, तू गप्प बस, शांत बस, तुला काय हवंय तू मला सांग. तर मुक्ता म्हणते की काही नाही, मला फक्त माझे केस हवेत. तर सागर म्हणतो की हे बघा मुक्ता, प्लीज मला ते केस परत नाही आणता येणार, तुम्हाला दुसरं काही हवं असेल तर सांगा. तर मुक्ता म्हणते की हां, तुम्ही कुठे माझं काही ऐकता? तेव्हा सागर म्हणतो की अहो, तुमचंच तर ऐकतोय सगळं काही, अजून काय ऐकायचं राहिलंय तुमचं? मुक्ता म्हणते की नाही नाही, तुम्ही माझं काही ऐकत नाही. मगाशी तुम्ही काय म्हटलात सगळ्यांसमोर की मी जोरूका गुलाम नाही आहे म्हणून, म्हणजे तुम्ही माझं ऐकत नाही, म्हणजे तुम्हाला मी आवडत नाही. तेव्हा सागर म्हणतो की अहो, मी असं कुठे म्हटलो? मुक्ता म्हणते की मग तुम्ही जोरूका गुलाम आहेत की नाही सांगा. सागर म्हणतो की हो आहे मी जोरूका गुलाम. मुक्ता म्हणते की नाही नाही, असं तसं नाही सांगायचं, मला पेपरवर लिहून द्या की तुम्ही जोरूका गुलाम आहात म्हणून. सागर म्हणतो की बरं बाई, देतो लिहून. मग सागर आता पेपरवर मी जोरूका गुलाम आहे सागर कोळी अशी सही देखील करतो आणि मुक्ताला देतो आणि म्हणतो की बस झालं का आता, झालं तुमचं समाधान, आहे मी जोरूचा गुलाम, मान्य करतोय ना आता ही गोष्ट.
मुक्ता म्हणते की ठीक आहे. मग सागर आता मुक्तासाठी दूध आणायला जातो. त्यावेळी मुक्ता म्हणते की आता खूप मज्जा येणार आहे. मुक्ता लगेचच त्यांच्या फॅमिली ग्रुपवर आता तो फोटो पाठवते, ज्यामध्ये सागरने लिहिलेलं असतं की मी जोरूका गुलाम आहे सागर कोळी, असं लिहिलेलं असतं त्याने. तर ती चिठ्ठी बघून आता सगळेजण सागरकडे बघू लागतात. त्यावेळी सागर दूध आणायला किचनमध्ये गेलेला असतो आणि सगळ्यांनी सागरला घेरलेलं असतं. सागर त्यांना विचारतो की तुम्ही माझ्याकडे असे का बघताय? तेव्हा सगळेजण सागरकडे बघत असतात, बोलत तर कोणीच काही नसतं. मग इंद्रा म्हणते की अच्छा, जोरूका गुलाम आहेस ना तू? तेव्हा सागर म्हणतो की नाही, मी नाही आहे जोरूका गुलाम. मग इंद्रा त्याला फोटो दाखवते आणि म्हणते की हे सगळं काय आहे? मग आता तो फोटो बघून त्याला कळतं की हे सगळं मुक्तानेच केलेलं आहे. सगळेजण तिथे आता आलेले असतात. मग सगळेजण मुक्ताला विचारतात की मुक्ता, काय आहे हे सगळं? मुक्ता म्हणते की बघा, त्यांनी मान्य केले की नाही ते जोरूका गुलाम आहेत म्हणून. पण इंद्रा म्हणते की अगं, तू हे मान्य कसं काय करून घेतलं त्याच्याकडून? मग मुक्ता सांगते की त्यांनी माझे एवढे मोठे केस तोडले त्याचं काय? आणि ती केस आता सगळ्यांना दाखवू लागते. त्यावेळी स्वाती ते केस हातात घेते आणि हसू लागते. मग सागर तिला विचारतो की काय झालं स्वाती, तू का हसतीयस? स्वाती हसू लागते आणि म्हणते की काही नाही रे. सागर म्हणतो की नाही नाही, काहीतरी गडबड आहे स्वाती, मला सांग खरं काय आहे ते. मग स्वाती सांगते की अरे दादूस, अरे दादा, तुला वहिनीने उल्लू बनवलंय, अरे हे केस नकली आहेत नकली. असं म्हटल्यावर सागरला आता सगळेजण येड्यात काढू लागतात आणि सगळेजण आता सागरला जोरूका गुलाम जोरूका गुलाम असं म्हणून चिडवायला लागतात. मुक्ता देखील हसत असते. मग सागर आता सगळ्यांसमोर कबूल करतो की हो, मी आहे जोरूका गुलाम आणि मी ऐकतो मुक्ताचं सगळं. मग मुक्तासुद्धा सागरकडे प्रेमाने बघत असते. तर मित्रांनो, आजचा हा ट्विस्ट एपिसोड तुम्हाला कसा वाटला? हा मजेशीर होता ना? कमेंट करून नक्की कळवा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.